मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वज, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलाय तनोहरी. नाशिक पुण्यभूमी पवित्र अशा या पवित्र स्थानावरती, गोदावरीच्या तीरावरती आपण गायत्री पुनश्चरण अनेक दिवस कालपर्यंत मोठ्या आनंदात आणि नियमाने आणि करून सांगता आणखी मोठ्या आनंदामध्ये त्याची सांगता केली. तेव्हा सांगतेच्या बाबतीमध्ये आणि पुनश्चरणाच्या बाबतीमध्ये आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अशाच प्रकारे आपल्या आणि आनंद याच्याकडून अनेक प्रकारचे असे अनुष्ठानं आपल्याकडून व्हावे आणि जेणेकरून आपण केलेल्या अनुष्ठानामुळे आमच्या याच्यामध्ये मोठा आनंदाला भर पडत असते. यद्यदाचरति स्रष्टा तत्तदेवेतरो जनः स यत्क्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. तेव्हा मुकुंद काकांच्या बाबतीमध्ये आमची वाणी त्यांचं श्रेय वर्णन करण्याकरता अपुरी पडते, तरी पण सुद्धा आणि थोडाफार याच्यामध्ये आणि तुम्हाला आवडत नाही, तरी पण आपण केलेलं जे कार्य आहे, अनुष्ठान आहे, हे भावी पिढीला मोठा आधार देणार आहे. असेच कार्य आपल्याकडून होऊन आणि सर्वांच्याकरता आपला आशीर्वाद मिळावा अशी ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु कल्याण. काकाची तपश्चर्या मोठी आहे, तेव्हा या मोठ्या प्रसंगाला प्रकृतीच्या स्वास्थ्यामुळे आणि येऊ शकलो नाही. गोविंद महाराजांचा आणि आपला आग्रहाचा खूप मोठा आणखी लोभ आम्हाला होता, पण प्रकृतीची साथ नसल्यामुळे आपल्या आमंत्रणाचा स्वीकार केला, पण उपस्थिती राहू शकलो नाही. याविषयी आणि आम्ही आपले थोडे अभागी आहोत. असेच कार्यक्रम व्हावे. आला योग म्हणजे जरूर आपल्या दर्शनाकरता येऊ.